एक दोन लोक लाईव्ह येऊ द्या, काय अडचण नाही, येऊ द्या, थांबा दहा वीस सेकंद. झालं सुरू?
लाईव्ह झालेले आहे.
औरंगाबाद लोकसभेतील तमाम मतदारांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, सलाम अलैकुम. मी Arvind Kishanrao Kamble, Bahujan Republican Socialist Party अधिकृत उमेदवार, औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील निळ्या झेंड्याचा फुले शाहू आंबेडकरी विचाराचा एकमेव उमेदवार म्हणून मी या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये या मैदानामध्ये उतरलेलो आहे. मी या लाईव्हच्या माध्यमातून औरंगाबाद जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी समाजाला आणि तमाम आंबेडकरी सम समाजातील वरिष्ठ नेते, युवा चळवळीतील कार्यकर्ते यांना एक आव्हान करण्यासाठी, विनंती करण्यासाठी या लाईव्हच्या माध्यमातून मी आपल्याशी संवाद साधत आहे. बांधवांनो, औरंगाबाद जिल्हा हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला, ज्याला आपण सबंध मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रात आणि देशामध्ये औरंगाबाद जिल्ह्याची आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणून एक ओळख आहे. देशातील, राज्यातील अन्याय अत्याचार असो या शासन प्रशासनाच्या माध्यमातून कुठलीही अन्यायकारक घटना असो, या सगळ्या घटनांचा पहिला विरोध जर कुठल्या शहरातून आणि राज्यातून, देशातून होत असेल तर ते औरंगाबाद शहर आहे. आणि म्हणून या आंबेडकरी चळवळीच्या बालेकिल्ल्यामध्ये, या औरंगाबाद लोकसभेच्या मतदारसंघामध्ये निळ्या झेंड्याचं अस्तित्व, निळ्या झेंड्याची भूमिका आणि गेले पाच वर्ष निळा झेंडा खांद्यावर घेऊन जी नेते, कार्यकर्ते मंडळी मिरवत असतात, समाजाला सांगत असतात, या सगळ्या नेत्यांची भूमिका काय, या संदर्भामध्ये मी आपल्या सोबत लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधत आहे. बांधवांनो, मी आपल्याला पहिलं कळकळीचं आव्हान करतोय की गेल्या सतरा वर्षापासून मी फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीत यांचा परिवर्तनवादी विचार, यांचा झेंडा घेऊन समाजातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या माणसापर्यंत जाऊन प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाचं दुःख, दारिद्र्य, आक्रोश आणि किंचाळ्या या समाजाच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नावर गेल्या सतरा वर्षापासून मी आंदोलन करतोय, मोर्चे करतोय. हे करत असताना माझ्यावर प्रशासनाच्या माध्यमातून अनेक गुन्हे दाखल झाले, पोलिसांच्या लाठ्या प्रसंगी खाव्या लागल्या, प्रसंगी आम्ही समाजाच्या हितासाठी जेलमध्येही गेलो. या अथक सतरा वर्षाच्या प्रवासामध्ये आज या औरंगाबाद लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये निळा झेंडा कुठं दिसतोय? निळ्या झेंड्याची अस्मिता, अस्तित्व काय? निळा झेंडा या रणधुमाळीमध्ये कधी जिंकणार आहे की नाही? या निळ्या झेंड्याला कोणी महत्व देणार आहे की नाही? हा प्रश्न घेऊन मी आंबेडकरी समाजाला आणि नेत्यांना विचारण्यासाठी या ठिकाणी आपल्याशी संवाद साधत आहे. माझा या आंबेडकरी चळवळीतल्या समाजाला आणि इथल्या नेत्यांना प्रश्न आहे की जर तुम्ही औरंगाबाद लोकसभेमध्ये औरंगाबाद जिल्ह्याला आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणता आणि औरंगाबाद जिल्हा हा जर फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा जर बालेकिल्ला असेल तर या रणधुमाळीमध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार कुठं आहे? कुठल्याही उमेदवाराच्या खांद्यावर आम्हाला निळा झेंडा दिसत नाही. कुठलाही उमेदवार बाबासाहेब आंबेडकरांचा, फुल्यांचा, शाहूंचा विचार घेऊन प्रचार करताना दिसत नाही. याच्या व्यतिरिक्त आम्ही बघतो की आंबेडकरी वाद्यांनी काय पंधरा दिवसासाठी निळा झेंडा एखाद्या चंद्रकांत खैरे सारख्या जातीवादी माणसाच्या दावणीला बांधलाय, ज्यांचे चौका चौकामध्ये दारूचे बियर बार दुकान आहेत, अशा भुमरे नावाच्या भाजपाच्या आणि शिवसेनेच्या उमेदवाराच्या दावणीला झेंडा बांधलाय. इथल्या शहराचा खासदार इम्तियाज जलील काय यांच्या दावणीला हा झेंडा बांधलाय? काय आंबेडकरी चळवळीचं काही अस्तित्व आहे की नाही? आंबेडकरी चळवळीला एखादा प्रवाह, एखादा ध्येय, उद्दिष्ट, विचारधारा आहे की नाही? हा माझा प्रश्न आपल्या समोर बांधवांनो. मी आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये लढत असताना मी या आंबेडकरी चळवळीच्या तमाम आमच्या नेत्यांना आव्हान करतोय की आपली भूमिका काय, आपण कुठली भूमिका घेऊन या औरंगाबाद लोकसभेला सामोरं जात आहे. मी ज्यांनी ज्यांनी गेल्या पाच दहा वर्षात चाळीस वर्ष ज्यांनी आंबेडकरी चळवळीत काम केलं, मग ते आमच्या शहराचे आदरणीय दिनकर ओंकार दादा असतील, या शहराचे नेते श्रावणदादा गायकवाड असतील, आमचे जिल्हा परिषदचे सदस्य नेते रमेशदादा गायकवाड असतील, मग गौतमजी खरात असतील, किशोरजी थोरात असतील, रमेशभाई खंडागळे असतील, किंवा या औरंगाबादच्या चळवळीमध्ये ज्यांनी युवा नेतृत्व केले, ज्यांनी पॅन्थरची चळवळ चालवली ती सतीशभाई पट्टेकर असतील, दीपकभाई निकाळजे असतील, आमचे आनंदजी कस्तुरे असतील किंवा सचिन निकम आणि गुणरत्न सोनवणे, प्रत्येकाचं नाव घेणं स्व प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही. परंतु या आंबेडकरी चळवळीचा विचार गेली पाच वर्ष आम्ही आमच्या खांद्यावर घेऊन समाजामध्ये समाजाच्या न्याय हक्कासाठी लढतो, आंदोलन करतो, मोर्चे करतो. आपल्या सगळ्यांच्या हाकेला आव देऊन मी गेल्या सतरा वर्षामध्ये अनेक आंदोलनामध्ये उतरलो, अनेक प्रसंगामध्ये मी आपल्या सोबत आहे. परंतु आज तुमची भूमिका काय? आणि म्हणून समाजही प्रश्न आपल्याला विचारतोय की आपली निळ्या झेंड्याच्या बाबतीत, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या बाबतीत नेमकी भूमिका काय? या औरंगाबाद लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये आपण कुठल्या पक्षाच्या पाठीशी राहणार आहात? आणि मग जर आपण एखाद्या जातीवादी निगरगट्ट गेंड्याच्या कातडीच्या सरकारच्या पाठीशी, ज्यांनी आजपर्यंत आमच्यावर अन्याय अत्याचार केले, गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी नावाचा बकासूर या भारतात आणि देशात सत्तेवर आला आणि इथल्या बहुजनांना गुलाम, लाचार, गरीब करण्याचं षडयंत्र इथल्या भारतीय जनता पार्टी आर एस एस न केलं. काय त्या विचारधारेला तुम्ही समर्थन करणार आहात? गेल्या पाच वर्षात ज्या खासदारांनी इथल्या आंबेडकरी समाजाचा वापर करून त्यांच्या मताचा वापर केला, या औरंगाबाद शहरामध्ये खासदार निवडून आले. माझा प्रश्न आहे त्या इम्तियाज जलीलांना, काय एखादं पाच वर्षामध्ये तुम्ही कुठलं काम केलं? आमच्या शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, भूमिहीनांच्या, आमच्या विद्यार्थ्यांच्या, आमच्या बेरोजगारांच्या प्रश्नावर तुम्ही कधी संसदेमध्ये बोललात? या चंद्रकांत खैरे असतील, भुमरे असतील, इम्तियाज जलील असतील, आत्याच्या या उमेदवारांनी या शहराला जाळण्याचं काम केलेलं आहे. जात आणि धर्माच्या या ठेकेदारांनी या शहराला जाळून हजारो हिंदू मुस्लिम समाजाचे घरं उद्ध्वस्त केली आहेत. हजारो आमचे आज हिंदू बांधव जेलमध्ये सडतायत, हजारो आमचे तरुण मुस्लिम बांधव जेलमध्ये सडतायत. कोणाची कोणाच्या कर्माचं फळ आहे? गेल्या सहा महिन्यापूर्वी औरंगाबाद शहराला जाळण्याचं काम याच लोकप्रतिनिधींनी केलं. आणि म्हणून औरंगाबाद लोकसभेच्या मतदारांना माझा सवाल आहे, विशेषतः आंबेडकरी समाजाला माझा सवाल आहे, काय आम्ही अशा उमेदवारांच्या पाठीशी उभा राहणार आहे? अरे मी तुमच्या रक्तामासाचा गेल्या सतरा वर्षापासून तुमच्यासाठी संघर्ष करतोय. हजारो आंदोलनं केली, मोर्चे केली आहेत. गायरान धारकांचा, भूमिहीनांचा प्रश्न असेल, महाराष्ट्रामध्ये आमचे हजारो गायरान धारक आहेत. या गायरान धारकांना सरकारने जमिनीवर हिसकावून घेऊन या लोकांना भूमिहीन करण्याचं षडयंत्र केलं होतं. परंतु गायरान धारकांचा, भूमिहीनांचा, वन खात्याच्या जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या लोकांचा मुद्दा मी आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आंदोलन उभं केलं. औरंगाबादच्या विभागीय आयुक्तावर हजारो लाखोचा मोर्चा आम्ही काढला. मुंबईच्या पावसाळी अधिवेशनावर, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर आणि इतकंच नाही तर दिल्लीच्या जंतर मंतरवर प्रधानमंत्र्याच्या छाताडावर आम्ही शेतकरी शेतमजुरांना घेऊन गेलो. त्या आंदोलनाचं फलित झालं की आज हजारो गायरान धारक आपल्या घरामध्ये शांततेची झोप घेताय. त्यांच्या जमिनी आम्ही हिसकावून घेऊ दिल्या नाही. सरकारला ठणकावून सांगितलं की आम्ही तुमची एक इंचही जमीन सरकारला देणार नाही, कारण या जमिनी तुमच्या बापाच्या नाहीत, या जमिनी गायरान धारकांच्या, भूमिहीनांच्या, शेतकरी शेतमजुरांच्या आहेत. हे आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये यशस्वी केलं. दुसरा महत्वाचा मुद्दा, कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या नऊशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना मी न्याय दिला.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या सगळ्या कार्यकाळामध्ये यांच्याशी भिडून, यांच्याशी लढून, मुख्यमंत्र्याच्या प्रसंगी गाड्या अडवून मी या ठिकाणी इथल्या नऊशे सदुसष्ट कुटुंबाला बत्तीस कोटी ऐंशी लाख रुपये मिळवून दिले. हजारो आंदोलन आम्ही समाजासाठी, हितासाठी केले. इतकंच नाही तर किरारपुरा आमच्याकडे मुस्लिम समाजाची वस्ती आहे, या जिल्ह्याला मुस्लिम समाजाचा खासदार आहे. किरारपुऱ्याची प्रॉपर्टी एनिमी प्रॉपर्टी म्हणून भारतीय जनता पार्टीनं घोषित केली. हजारो मुस्लिम बांधव त्या ठिकाणी राहतात, परंतु इम्तियाज जलील सरकारच्या विरोधात एक शब्दही बोलले नाही. माझा प्रश्न आहे मुस्लिम समाजाला आणि इम्तियाज जलीलांना, कोण तुमच्यासाठी आलं? एनिमी प्रॉपर्टीच्या विरोधात जर पहिलं पाऊल जर कोणी उचललं असेल तर बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी आणि Arvind Kamble उचलला आहे. आणि म्हणून मुस्लिम समाजाला माझं आव्हान आहे, ज्या ज्या वेळेस तुमच्यावर संकट येतात, आघात येतात, तुमच्या हत्या केल्या जातात, तुम्हाला धर्माच्या नावाखाली दंगलीमध्ये मारलं जातं, त्या त्या वेळेस आम्ही तुमच्यासाठी आवाज उचललेला आहे. तुकडाबंदीचा कायदा या महाराष्ट्रामध्ये आला. आमच्या छोटे छोटे आमचे बांधव असतील जे छोट्या छोट्या वीस बाय तीसच्या प्लॉटवर राहून स्वतःच्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात, राहतात, सरकारला ते सुद्धा खपत नाही आणि म्हणून त्यांनी तुकडाबंदीचा कायदा आणला आणि इथल्या सरकारच्या, इथल्या गोरगरिबांच्या जमिनी हिसकून घेणं, त्यांचे प्लॉट हिसकून घेण्याचे कायदे निर्माण केले. या कायद्याच्या विरोधामध्ये औरंगाबादमध्ये सगळ्यात पहिलं आंदोलन Arvind Kamble केलं. तुकडाबंदी कायद्याला आम्ही विरोध केला, सरकारला झुकावं लागलं आणि सरकारनं तुकडाबंदी कायदा मागं घेतला. हे देखील बीआरएसपीच्या आणि आमच्या आंदोलनाचं यश आहे. दुसरं, आम्ही विद्यार्थ्यांच्या सत्तर कोटी स्कॉलरशिप भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये आमच्या एस सी एस टी ओबीसीच्या स्कॉलरशिप दिल्या गेल्या नाही. त्यांच्या स्वाधार योजना असेल, शिक्षणाच्या साध्या स्कॉलरशिप असतील, या स्कॉलरशिप सुद्धा सरकार देत नाही आणि या स्कॉलरशिपसाठी सुद्धा आम्ही आंदोलन केली. मी प्रसंगी माझ्यावर तीनशे त्रेपन्न नावाचा कलमाचा गुन्हा दाखल झाला आणि मी प्रसंगी जेलमध्ये गेलो, पोलिसांच्या लाट्या काट्या खाल्ल्या, परंतु सत्तर कोटी स्कॉलरशिप मी औरंगाबादच्या विद्यार्थ्यांना मिळवून दिली. हे माझ्या आंदोलनाचं फलित आहे. एनआरसी सीएए असेल, एनआरसी सीएच्या माध्यमातून सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट या माध्यमातून मुस्लिमांना या देशाच्या बाहेर पाकिस्तानमध्ये पाठवून कुठल्या तरी मुसलमानांना कुठंतरी एका षडयंत्रामध्ये अडकून मारायचं आणि डिटेन्शन कॅम्पमध्ये टाकायचं, अशा पद्धतीचे कायदे इथल्या भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदीच्या आणि अमित शहाच्या सरकारने केलं. अरे आम्ही आंदोलन केली एनआरसी सीएच्या विरोधात. कुठं होता इम्तियाज जलील, कुठं होता भुमरे, कुठं होता चंद्रकांत खैरे? कोणीच रस्त्यावर नव्हतं. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात औरंगाबादच्या प्रत्येक ऑफिसवर, प्रत्येक या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. एनआरसी सीएए इथल्या सरकारला थांबावं लागलं, हे सुद्धा फलित आमच्या आंदोलनाचं आहे. महागाईच्या विरोधात कोण बोलताय?
कोणी बोलायला तयार नाही महागाईच्या विरोधात. महागाईच्या विरोधात आम्ही देशभरामध्ये, राज्यामध्ये आंदोलन उभं केली, औरंगाबादमध्ये मोठमोठे मोर्चे काढले. म्हणून आमचं सांगणं इथल्या समाजाला की तुमच्या प्रश्नावर भांडणारा लोकप्रतिनिधी हवा. एक जानेवारी दोन हजार अठराला भीमा कोरेगावची दंगल झाली. इथल्या जातीवादी निगरगट्ट गेंद्याच्या कातडीच्या लोकांनी इथल्या आंबेडकरी समाजावर दगडफेक केली, यांना लाट्या काट्यांनी मारलं, तलवारींनी मारलं आणि हजारो आमचे आंबेडकरी समाज उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ठिकाणी दंगली घडवून त्या अभिवादनाच्या कार्यक्रमाला गालबोट लावण्याचं काम इथल्या जातीवादी भिडेसारख्या आणि एकबोट्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या आर एस एसच्या हस्तकांनी केलं. त्यावेळेस कोण रस्त्यावर होतं? अरे हाच Arvind Kamble त्या भीमा कोरेगावच्या धर्तीवर इतिहास तपासून बघा, स्वतः रक्तबंबाळ झालो, जातीवाद्यांचा मार खाल्ला, लाट्या काट्या खाल्ल्या, परंतु मी हजारो समाजाचे प्राण वाचवले. इतिहासात आहे. कोण तुमचा उमेदवार तुमच्यासाठी झगडतो? गेल्या अनेक वर्षापासून चोवीस तासातला कुठलाही एकही मिनिट आम्ही समाजाला सोडून कधी राहिलो नाही. कधी आम्ही समाजाची सौदीबाजी केली नाही, दलाली भडवेगिरी केली नाही. समाजासाठी आम्ही निरंतर संघर्षामध्ये उभा राहिलो. भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये पस्तीस हजार आंबेडकरी तरुणांवर गुन्हे दाखल झाले. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पोलिसांनी डांबून ठेवलं, मारलं, आमच्यावर गुन्हे दाखल केले. काय आमचा आंबेडकरी समाजाला प्रश्न आहे, तुम्ही कोणाच्या पाठीशी राहणार आहात? इतकंच नाही बांधवांनो, दलित, आदिवासी, मुस्लिम यांच्यावर जेव्हा जेव्हा अत्याचार झाले, मग ते सहारनपूरचं हत्याकांड असेल, गुजरातचं हत्याकांड असेल, वैजापूरचं हत्याकांड असेल, महाराष्ट्रात अडीचशे तीनशे हत्याकांड झाले आहेत. कोण या हत्याकांडाच्या विरोधात संसदेत आणि विधानसभेत बोललं? कोणी रस्त्यावरची लढाई लढली? दलित समाज असेल, या सगळ्या समाजाला आम्ही संरक्षण देण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये केलं. बेरोजगारी प्रचंड वाढली महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. बेरोजगारांना कोणी वाली नाही, इथल्या शेतकरी शेतमजुरांना वाली नाही. अरे बेरोजगारांना बेकार भत्ता मिळावा आणि प्रत्येक सुशिक्षित बेरोजगाराला ज्यांच्याकडे डिग्री आहेत अशा आमच्या तरुणांना सरकारने प्रत्येक घरामध्ये एक नोकरी द्यावी यासाठी बीआरएसपीनं राज्यामध्ये आंदोलन उभार केलं. इथल्या शेतकरी शेतमजुरांच्या आत्महत्या थांबाव्यात, शेतकरी शेतमजुराला पाच हजार रुपये पेन्शन मिळावी, इथला भांडेकाम करणारे आमची घरकाम करणारी महिला असेल, इथल्या आमच्या रिक्षा चालक असेल, इथला शेतकरी शेतमजूर असेल, यांना सामाजिक सेक्युरिटी म्हणून इथल्या सरकारने पेन्शन लागू करावी यासाठी आम्ही गेल्या सतरा वर्षामध्ये आंदोलन उभा केली. इथल्या आमदार खासदारांना काय गरज आहे पेन्शनची? जे लाखो करोडो रुपयाची पेन्शन घेतात आणि लाखो इथल्या समाजाच्या भावनांचा बाजार करून समाजाला फसवण्याचं काम करतात, ज्यांची करोडोची प्रॉपर्टी, अशा आमदार खासदारांना काय गरज आहे पेन्शनची? गोरगरिबांना, शेतकरी शेतमजुराला पेन्शन नाही आणि करोडपती असणाऱ्या अदानी अंबानी सारख्या दलालांना, जो देश विकायला निघालेली लोकप्रतिनिधींना या, या देशातली संसद पेन्शन देते. म्हणून आमचा कडू विरोध आहे, आम्ही याच्या पहिले त्यासाठी विरोध केला. ओबीसी जनगणना आहे आमच्याकडं.
गेल्या अनेक वर्षापासून ओबीसीची जनगणना होत नाही. आमच्या देशात झाडं किती, डुकरं किती, कोंबड्या किती याची जनगणना होते, परंतु माणसं असणारी सहा हजार सातशे जातीमध्ये विभागलेली ओबीसी समाजाची आमची माणसं यांची अजून जनगणना नाही. कोणी आवाज उचलला गेल्या पाच वर्षामध्ये? हाच Arvind Kamble ओबीसी जनगणनेसाठी मैदानात होता. अरे मुस्लिम आरक्षण, मुस्लिम आरक्षणासाठी इम्तियाज जलीलनं कधी लोकसभेत आणि संसदेत आवाज उचलला, कधी सरकारशी भांडला? तर बिलकुल नाही. याच औरंगाबादच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर मंत्री मुख्यमंत्र्याच्या मंत्रिमंडळावर हजारो मुस्लिम बांधव घेऊन धडकणारा कुणी नेता असेल तर तो केवळ Arvind Kamble आहे. मी मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी हजारो मोर्चे मुंबई, नागपूर आणि औरंगाबादच्या या ठिकाणी ऑफिसवर काढले. आणि म्हणून माझा समाजाला प्रश्न आहे, या समाज कल्याणच्या योजना आहेत आमच्या, ज्या योजनांच्या माध्यमातून इथल्या अनुसूचित जाती जमातीचा विकास होतो, या समाज कल्याणच्या योजना इथलं सरकार राबवत नाही. मग ते तत्कालीन समाज कल्याण मंत्री धनंजय मुंडे असोत की आताचे इथल्या प्रस्थापित सरकारचे मंत्री असोत, यांच्या विरोधात कोणी आंदोलन केली? अरे आम्हीच आंदोलन केली. आणि म्हणून मी समाजाला असं आव्हान करतोय, इथला आमचा अधिकारी कर्मचारी वर्ग आहे, अधिकारी कर्मचारी वर्गांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षणाचा फायदा घेऊन नोकऱ्यांना लागले. बाबासाहेब आंबेडकरांनी तुमची प्रगती व्हावी म्हणून तुम्हाला पदोन्नतीमध्ये आरक्षण दिलं, अरे परंतु इथलं जातीवादी सरकार तुमची पदोन्नती होऊ नये म्हणून पदोन्नती आरक्षणाला बंद करण्याचं षडयंत्र केलं. कोणी आंदोलन केलं तुमच्यासाठी? बोलला कुठला लोकप्रतिनिधी? इम्तियाज जलील असेल, चंद्रकांत खैरे असेल, भुमरे असेल, या लोकांनी पदोन्नतीचं आरक्षण वाचवण्यासाठी कधी आंदोलन केलं? कधी लोकसभेत आणि विधानसभेत बोलले? तर बिलकुल नाही. हाच Arvind Kamble हजारो कार्यकर्त्यांना घेऊन पदोन्नतीच्या आरक्षण कायम राहावं यासाठी आम्ही आंदोलन केले. महाराष्ट्रात आणि देशामध्ये ज्या ज्या अन्याय अत्याचाराच्या घटना घडल्या, अरे आमचे लोकप्रतिनिधी त्यांच्या विरोधात एक शब्द लोकसभेत बोलत नाही, दुखवट्याचा ठराव देखील मांडत नाही. अरे आम्हीच मोदी सारख्या तानाशहा प्रधानमंत्री हिटलरचा औरंगाबादच्या क्रांती चौक सारख्या चौकामध्ये पुतळ्याचं दहन केलं आणि या देशामध्ये सगळ्यात मोठा निषेध आम्ही नोंदवलेला आहे. त्याची गुन्हे आमच्यावर दाखल आहेत, आम्ही जेल भोगलेली आहे. आजही कोर्टाच्या आम्ही चकरा मारतो. कोणासाठी? आमच्या वैयक्तिक बिलकुल फायद्यासाठी नाही रे, समाजाच्या हितासाठी आहे. आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या सर्वांगीण औरंगाबाद शहराचा, जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, इथला दलित, आदिवासी, मुस्लिम, भटका विमुक्त, इथला ओबीसी, इथल्या प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाला मान सन्मानाचं, स्वाभिमानाचं जीवन मिळावं म्हणून आम्ही झेंडा खांद्यावर घेऊन तुमच्यासाठी सतत अनेक आंदोलनामध्ये राहिलो. आम्ही स्वतः आंदोलन केले आणि ज्यांनी कोणी आंदोलन केली असतील, ज्यांच्या नेत्यांची मी नावं घेतलीत आंबेडकरी नेत्यांची, या प्रत्येक आंबेडकरी नेत्यासोबत त्यांच्या खांदाला खांदा लावून मी मैदानात होतो. आणि मग काय तुमची भूमिका आहे?
आम्ही निरंतर या देशातली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करतो. बाबासाहेबांनी दिलेलं शिक्षण, आरक्षण, संरक्षण, मताचा अधिकार कायम जिवंत ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. या देशातली लोकशाही जिवंत राहावी आणि या देशात जगणाऱ्या प्रत्येक माणसाला आत्मसन्मान, स्वाभिमानाचं जीवन मिळण्यासाठी लोकांच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नावर आम्ही लढाई लढतो. मग आज माझा प्रश्न या आंबेडकरी समाजाला, कधीतरी स्वतःची राजकीय शक्ती बनवणार आहात की नाही? या मृतप्राय झालेल्या आंबेडकरी चळवळीला नवसंजीवनी कधी येणार आहे की नाही? अरे बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मला तुमच्यातला प्रधानमंत्री झालेला बघायचा आहे, मला शेतकरी शेतमजुरांमधला प्रधानमंत्री पाहिजे, मला दलित आदिवासी मुस्लिमांमधला प्रधानमंत्री पाहिजे. काय आमच्यातला कधी प्रधानमंत्री लोकप्रतिनिधी होणार आहे की नाही? बाबासाहेबांनी आम्हाला आदेशित केलं, जा तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचं आहे. आणि मग या मार्गाने आम्ही कधी आगेकूच करणार आहोत की नाही? आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचा मेलेला विश्वास जागृत करण्यासाठी, या मृतप्राय झालेल्या आंबेडकरी चळवळीला एक नवसंजीवनी देण्यासाठी आणि ज्या समाजाने आमचं शिक्षण आरक्षण संपवलं, दलित मुस्लिम आदिवासींवर हल्ले केले, मारलं, कोंबून ठेवलं, अशा सत्ता आणि संपत्तीने मस्ताडलेल्या रानबोक्यांची मस्ती जिरवण्यासाठी हा Arvind Kamble निळा झेंडा आणि बाबासाहेबांचा विचार घेऊन या औरंगाबाद लोकसभेच्या रणसंग्रामामध्ये आहे. आणि म्हणून सगळ्या आंबेडकरी समाजाला आणि नेत्यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहणार आहात की नाही? आणि जर तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहणार नसाल तर तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचा निळ्या झेंड्याचा अनुयायी म्हणून घेण्याची नैतिक कुठलीही तुम्हाला अधिकार नाही. तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांच्या अधिकाराचा फायदा घेण्याच्या, संविधानाचा फायदा घेण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. जर गेल्या सतरा वर्षापासून निळा झेंडा बाबासाहेबांचा विचार खांद्यावर घेऊन जर मी तुमच्यासाठी संघर्ष करत असेल, मी तुमच्यासाठी जेल भोगत असेल, पोलिसांशी अधिकाऱ्यांशी दुश्मनी घेत असेल, तर माझ्यासारखा भांडणारा, लढणारा, तुमच्याशी दुश्मनी घेणारा असा कार्यकर्ता या देशाच्या संसदेमध्ये का गेला नाही पाहिजे? आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीचं आव्हान करतोय सगळ्या आंबेडकरी नेत्यांना, मला माहित आहे तुम्ही सन्माननीय आहात, तुमचं फार मोठं योगदान आहे, परंतु हीच निर्णायक वेळ आहे. या निर्णायक वेळेला जर आम्ही जातीवादीच्या पक्षांच्या दावणीला बांधल्या गेलो आणि जातीवाद्यांच्या इशाऱ्यावर जर निळा झेंडा कॉन्ट्रॅक्टनं पंधरा दिवसासाठी जर कोणाच्या रिक्षा गाडीला बांधायला लागलो, तर मी म्हणतो आंबेडकरी चळवळीची येणारी भावी पिढी तुम्हाला आणि मला कदापि माफ करणार नाही. तुम्हाला मला कदापि या ठिकाणी इथली येणारी पिढी माफ करणार नाही. पण तुम्हाला कळकळीचं आव्हान आहे, एक निळ्या झेंड्याचा खरा संविधानवादी, लढाऊ, स्वाभिमानी कार्यकर्ता मैदानामध्ये उतरला आहे. आंबेडकरी नेत्यांनो, तात्काळ भूमिका घ्या.
तात्काळ भूमिका घेऊन माझ्या पाठीशी उभा राहा. या औरंगाबादच्या बालेकिल्ल्यामध्ये पा-, बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा खरा कार्यकर्ता जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि या आंबेडकरी चळवळीला एक नवसंजीवनी यशस्वी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना कळकळीचं आव्हान आहे बांधवांनो, मी खरा स्वाभिमानी लढाऊ आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून बाबासाहेबांच्या विचाराचा झेंडा गेल्या सतरा वर्षापासून घेऊन मैदानामध्ये काम करतोय, संघर्ष करतोय आणि येणाऱ्या माझ्या आयुष्याच्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत, जोपर्यंत माझा श्वास माझ्या बॉडीमध्ये, माझ्या शरीरामध्ये चालू आहे तोपर्यंत मी समाजासाठी संघर्ष करत राहील. निवडणुका येत राहतील, निवडणुका जातील, परंतु बांधवांनो संघर्ष आमचा कदापि थांबणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक, राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक ही परिवर्तनाची चळवळ ही आम्ही आमच्या खांद्यावर घेतलेली आहे. प्रदु-, प्रबुद्धमय भारताची निर्मिती, प्रबुद्ध विचाराची निर्मिती या देशातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या माणसापर्यंत पोहोचावी. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना कळकळीचं आव्हान करतोय, येत्या दोन दिवसामध्ये मी आंबेडकरी चळवळीच्या सगळ्या नेत्यांना निमंत्रण दिलेलं आहे. प्रत्येकाला मी पत्र, वैयक्तिक पत्र लिहिलेलं आहे. ज्यांच्याकडे पत्र पोहोचलं नसेल त्यांची मी जाहीर माफी मागतो, परंतु ज्यांना ज्यांना माझं पत्र व्यवहार झालेला आहे मी त्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतोय की न घाबरता न थांबता तात्काळ भूमिका घ्या. तुमची भूमिका अत्यंत निर्णायक आहे, तुमची भूमिका अत्यंत महत्वाची आहे. आणि उद्या जर तुम्ही भूमिका घेतली नाही तर उद्याही आमची लोकशाही, आमच्यावर येणारी गुलामी आणि मोदी आणि शहा सारखा भारतीय जनता पार्टीचा सा-, तानाशाह हिटलर आमच्या देखत या देशातली लोकशाही संपवताना आम्हाला बघावी लागेल. आमच्या देखत आमची येणारी भावी पिढी गुलामीत जगताना आम्हाला बघावी लागेल. आणि प्रस्थापित गुल-, बहुजन समाजाला गुलाम, लाचार, गरीब, तुमचं शिक्षण आरक्षण संपवलेलं राहील, इथं खाजगीकरण केलेलं राहील, इथला देश कुठल्या तरी उद्योगपत्याच्या हातात ताब्यात दिलेला राहील. आणि म्हणून हे सगळं जर आम्हाला थांबवायचं असेल तर खरा आंबेडकरवादी, खरा लोकशाहीवादी, खरा बहुजनवादी, खरा निळ्या झेंड्याचा लोकप्रतिनिधी उमेदवार या देशाच्या संसदेमध्ये गेल्याशिवाय दुसरा तरुण आम्हाला पर्याय नाही. आणि म्हणून या आंबेडकरी चळवळीच्या बालेकिल्ल्यामध्ये, या औरंगाबादच्या लोकसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने आमच्या बौद्ध बांधवांनी, आमच्या अनुसूचित जातीच्या, अनुसूचित जमातीच्या बांधवांनी इम्तियाज जलीलच्या पाठीमागे आमच्या नेत्याच्या बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाला मानून उभा राहिले आणि इम्तियाज जलील या औरंगाबाद लोकसभेचे खासदार झाले. परंतु बाळासाहेब आंबेडकरांची आजची भूमिका ही संशयास्पद आहे. बाळासाहेबांची भूमिका इथला समाज आता मानायला तयार नाही. आता वंचितचा दिलेला खासदार अफसर खान हा समाजाला मान्य नाही आणि म्हणून आंबेडकरी समाजाला Arvind Kamble शिवाय दुसरा पर्याय नाही. एकमेव मैदानातला कार्यकर्ता, चळवळीतला Arvind Kamble तुमच्या हितासाठी कायम मैदानात राहील. तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी साथ सहकार्य करून माझ्या पाठीशी उभा राहाल. येणाऱ्या तेरा तारखेला बटन क्रमांक सहा नागरिक निशाणी समोर प्रचंड मतांनी मतदान देऊन सबंध आंबेडकरी समाज, मुस्लिम, दलित, आदिवासी, ओबीसी, आमच्या सगळ्या जाती धर्मातला विखुरलेला बहुजन समाज हा मला प्रचंड मतांनी विजय करेल. याच आशा आणि विश्वासासह पुन्हा आंबेडकरी नेत्यांना विनंती की तात्काळ भूमिका घ्या, माझ्या पाठीशी उभा राहा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, समता, स्वतंत्रता, बंधुता, न्यायावर आधारित विचार या देशाच्या संसदेमध्ये गुंजला पाहिजे. तुमचं दुःख, दारिद्र्य, आक्रोश आणि किंचाळ्या या देशाच्या संसदेमध्ये मांडणारा प्रतिनिधी गेला पाहिजे. या आशा आणि विश्वासासह मी माझ्या वाणीला विराम देतो, इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय शिवराय.